अहमदनगर इथं झालेल्या विभागस्तरीय शालेय football स्पर्धेमध्ये पुण्याजवळील फुलगाव येथील netaji subhashchandra bose सैनिकी शाळेच्या 17 वर्षाखालील मुलांच्या गटानं अंतिम सामन्यात अहमदनगर ग्रामीण प्रवरा पब्लिक school प्रवरानगर लोणी या संघाचा 3-0 असा पराभव करून विजेतेपद पटकावलंय. netaji subhashchandra bose सैनिकी शाळेच्या 17 वर्षाखालील मुलांच्या गटाचा पहिला सामना सिंहगड पब्लिक school solapur ग्रामीण यांच्यात झाला होता. हा सामना सैनिकी शाळेनं 4-0 असा पराभव करून जिंकला. पुढे संघ सेमी फायनलला पोहोचला. यावेळी semi final Saint Joseph high school Solapur city यांच्याबरोबर झाली. यात सैनिकी शाळेने 7-0 असा पराभव करून फायनल गाठली आणि फायनलमध्ये विजेतेपद पटकावत शाळेची मान उंचावली आहे. यावेळी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांनी विजयी संघातील खेळाडू कर्णधार यायेम पोहलिम, रोशन रोकडा, विवेक वानोळे, लिपा वालिम, आर्यन चव्हाण, जॉय मोमीन, तिझान लिकी, सार्थक आव्हाड, आदित्य शिवशिंगमा, आदित्य माने, जखी मान्यू, गिशो खांग्रिजू, हेगुईलुंग, इलेवलुंगबे हायकुबे, अलोंग वालिम, बोलशीर मोमीन, अंगोसोक्री, वेदांत भागीवान तसेच football प्रशिक्षक तानाजी पाटील, तुषार कोरडे व राहुल हरगुडे यांचं विशेष अभिनंदन केलं. तसंच विजयी संघाला राज्यस्तरीय football स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. या विजयी संघाला क्रीडा विभाग प्रमुख व football प्रशिक्षक तानाजी पाटील, तुषार कोरडे व राहुल हरगुडे यांच्यासह netaji subhashchandra bose boys military स्कूलचे प्राचार्य अमर क्षीरसागर, लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य पी शॉपिमोन, उपप्राचार्य विकास तिरखुंडे, सुरेश पाटील व प्रशासकीय अधिकारी पांडुरंग जगताप यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं. या सर्वांनी पुढील महिन्यात कोल्हापूर इथं होणाऱ्या राज्यस्तरीय football स्पर्धेसाठी संघाला शुभेच्छा दिल्या.